ये चकली है ना, कितना प्यारा सुंदर।
हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे संगीता दीदीच्या क्वार्टरमध्ये. तिला आपल्याकडची चकली बनवून हवी आहे, तर मी आज चाललेली आहे तिच्या चकल्या बनवायला. काल तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असणार, पिंकी दीदीच्या मी चकल्या बनवून दिलेल्या. तर आज बनवते आहे, माझ्या तर अजून बनवून नाही झाल्या, संगीता दीदीच्या बनवायला चाललेली आहे. तर चला, मी आज तिच्या चकल्या बनवायला चाललेली आहे. तर तिचंही क्वार्टर दाखवते कुठे आहे ते. तर जानू चाल, चले. I शी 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 शी, अय्या, त्याच्यात नाही फसायचं. तर पहिले दरवाजे बंद करून घेते, ना तर माकडं आली तर काम करून टाकते. तर मी हा माझा साचा घेऊन चाललेली आहे चकलीचा. तिच्याकडे चकलीचा साचा नाही आहे, मी घेऊन चाललेली आहे. तर चला, हा प्लेट ताट हवा होता, मोठी प्लेट हवी होती, तिच्याकडे मोठी भांडी नाही आहे. तर मी हा चकलीचा साचा आणि हे घेऊन चाललेली आहे. पकडते, टाकू नको. मारून घेतलेला आहे, कारण साखळी स्कूलमध्ये गेलेली आहे आणि फौजी नाही आहेत, तर लॉक मारलेले आहे. आणि इथे आमच्या वरची जी पिंकी दिदी होती तीही सुट्टीला गेलेली आहे, तर इथे कोणीच नाही आहे. म्हणून बघा केवढं ऊन पडलेलं आहे कडक. तर ही आहे आमची थर्ड लाईन आणि पाहू शकतो इकडे पूर्ण कसं गवताल एरिया आहे. जानू पुढे चाललेली आहे. तर बघ तो बछडा येईल बघ, <laughs> तो तुला बघतोय. बघा गाईज, कसे छोटे छोटे बछडे सोडून देत आहेत. तर ही आहे सेकंड लाईन आणि पुढे दिसते ती फर्स्ट लाईन. तर या सेकंड लाईनमध्ये वरचं क्वार्टर जे समोर आहे, जिथे छत्री लागलेली आहे तिथे मी चाललेली आहे, ते आहे संगीता दीदीचं क्वार्टर. बघा किती जंगल एरिया आणि छान वाटत आहे. आता आम्ही आलो संगीता दीदीच्या घरी आणि संगीता दीदीचं क्वार्टर पाहू शकता किती छान आहे, खुलं खुलं आहे. आमच्या घरात तर खूप सामान झाले क्वार्टरमध्ये. हे समोरचं क्वार्टर, जी विंडो दिसत आहे हे आमचं क्वार्टर आहे. हे समोर पार्क आहे.
तर संगीता दीदी काय करते दाखवते तुम्हाला. ए जानू, आतमध्ये ये. बॅग लेके गए थे नई वाली. क्या बना रहे हो दीदी? दीदी की सब्जी चल रही है, अरबी की सब्जी. हमारे इधर तो सब्जी कोई नहीं बनाता है, सब बॉईल करके.
आप पत्ते खाते हो?
पत्ते भी इसके नहीं खाते हैं हम. इसको बस बॉईल करके ऐसे ही खाना है. हम लोग नहीं ये करते. उस दिन बनाई थी एक दिन मैंने उसको, क्या की, रात में बॉईल की थी ना, तो ऐसी ही बची थी. फिर सुबह में मसाला लगा के फ्राई की, तो सेम जैसे मछली लगती है ना, वैसे लग रही थी. हे पाहू शकता, इथे चणे घेतलेले आहेत चकलीसाठी. जानू, अंकलची फोटो बघते. अंकल की फोटो देख रही है. नहीं बना के लाए हो? पाहू शकता, हे मी पीठ लावून घेतलेले आहे, मस्तपैकी मळून घेतलेलं आहे नरम. आता ह्याला मी झाकून ठेवलंय आणि चकली बनवताना व्हिडिओ करायला विसरलो. पाहू शकता किती छान चकली आपल्या बनलेल्या आहेत. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर चला, आता फ्राय करून घेते पटापट. एक तुम्हाला दाखवते मी. इथे जागा आहे, इथे बघा, अजिबात तुटत नाही चकली. पाहू शकता किती छान प्रकारे आपली चकली बनते आहे बघा.
एकदम मस्त लग रहा है.
चला, आता मी फ्राय करून चकल्या घेते आणि सगळ्या चकल्या झाल्यानंतर भेटूया. तर चला.
ये चकली है ना, कितना प्यारा सुंदर. और मैंने एक टेस्ट भी किया, बहुत प्यारा क्रिस्पी. ये लास्ट टाइम है, अब हम लोग वीडियो बना रहे हैं. देखो कितना सुंदर आराम से स्लो मोशन में अच्छे से पक रहा है. और अब कल कुछ और बनाएंगे नमकीन. शॉपिंग भी करना है, कल धनतेरस है.
हे बघा, आता एवढ्याच राहिल्यात. एवढ्या पिठाच्या ह्या इथे आहेत, ह्याच्यामध्ये इथे थोड्याशा आहेत आणि ह्या बघा, एवढ्या चकल्या बनलेल्या आहेत. तर तुम्हाला चकलीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा.
तब हम चकली का बताएंगे, है ना?
हाँ, तो फिर प्रॉपर वीडियो डालेंगे. चलो, अभी हम ये फ्राई करके ले लेते हैं.